कोपरगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व थोर स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्ताने शहरातील बसस्थानक परिसरात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अहमदनगर जिल्हा सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आकाश नागरे, शिवसेनेचे कुकुशेठ सहानी, सोनवणे मामा, मकरंद जोशी, संजय जगताप, पत्रकार राजेंद्र सालकर, हशमभाई पटेल, दिलीप आरगडे, माजी नगरसेवक मेहमूदभाई सय्यद, सोमनाथ शिंगाडे, शिवसेना माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल, इरफान शेख, बाळासाहेब साळुंके, विनायक गायकवाड, सतीश शिंगाणे, अरुण बोराडे, किरण खर्डे, विकास शर्मा, शेखर कोलते, सुनील कुंडारे, अशोक पवार, मधु पवार, विक्रांत झावरे, बंटी बाविस्कर, संतोष झावरे, विजय सोनवणे, प्रफुल्ल शिंगाडे, संतोष होने, बंटी बाविस्कर, राहुल देशपांडे, भूषण वडांगळे, जाफरभाई सय्यद, अमजद शेख, नरेश बैरागी, बाळा शिंदे, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, अश्विनी होने, शीतल चव्हाण, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 23 जानेवारी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव तालुका शिवसेनेच्या वतीने, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने आणि माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
हौसे नवसे खूप असतील, पण बाळासाहेब हे सगळ्यांचे बापच होते. हिंदू हृदय सम्राट एक मुखी एक वचनी जनसामान्यांच्या कैवारी, प्रत्येक हिंदुस्थानातल्या हिंदूंच्या मनात एक स्वतःचा वेगळा आगळा स्थान ठेवणारे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज ह्यांची जयंती. या जयंतीनिमित्त मी एवढंच सांगेल की साहेबांचं काल एक मोठं स्वप्न की ज्याकरता साहेबांनी आपल्या अंगावर पूर्ण हिंदुस्थानाच्या कारसेवकांना घेतलं होतं की कारसेवकांच्या पाठीशी ठामपणे भक्कमपणे हिंदुस्थानातून एकमेव नेता उभा राहिला होता, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. प्रथमतः मी त्यांना मानाचा वंदन करतो, मुजरा करतो व त्या प्रत्येक जे काही काल राम मंदिराचं एक भारताचं पूर्ण हिंदुस्थानातल्या हिंदूंचं एक जगात सगळ्या हिंदूंचं एक स्वप्नपूर्ती झाली, त्या स्वप्नपूर्तीबद्दल मी पूर्ण हिंदुस्थानातल्या हिंदूंना व जगातल्या सगळ्या हिंदूंना शुभेच्छा देतो. पण बाळासाहेबांचं ते एक स्वप्न होतं, आज खरंच बाळासाहेब हयात असते तर बाळासाहेबांचं नाव हे अयोध्येच्या कोरशिलेवर नक्कीच कोरलं गेलं असतं, स्वर्णाक्षरात लिहिलं, असं बाळासाहेबांचं कार्य होतं. या साहेबांच्या जयंतीनिमित्त मी तमाम हिंदुस्थानातल्या शिवसैनिकांना मानाचा मुजरा करतो व जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी कोपरगाव महाविकास आघाडी व शिवसेना यांच्या वतीने सर्व आम्ही सन्माननीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने एकत्र आलेले आहोत. त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती आहे, त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने देखील विनम्र अभिवादन करून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी खरं तर शिवाजी महाराजांनंतर या महाराष्ट्रातील मराठी माणसाला ताठ मानेने कसं जगायचं हे शिकवणारा व्यक्ती असेल दुसरं शिवाजी महाराजांनंतर तर बाळासाहेब ठाकरे साहेबच होतील, याबद्दल प्रश्नच नाही. आणि ते आपण आता कलविंदर भाऊ बोलले, काल राम मंदिराचं उद्घाटन अयोध्येमध्ये झालं, तर हृदयात राम आणि लोकांच्या हाताला काम या विचारधारेने पुढे चालणारी ही संघटना आज आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्व सोबत काम करीत आहोत. येणाऱ्या काळामध्ये देखील चांगल्या पद्धतीने कार्य करून पक्ष पातळीवरती आणि आघाडीला पुढे कसं घेऊन जायचं या विचारांना सोबत घेऊन आम्ही निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.
आज हिंदू हृदय सम्राट आणि समस्त महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या नागरिकांच्या मनात ज्यांचं एक वेगळं स्थान आहे, अशा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळासाहेबांच्या प्रतिमेला वंदन करतो. आज खरं बाळासाहेबांची प्रकर्षाने आठवण त्या ठिकाणी होते. राम जन्मभूमीच्या मंदिर पूर्ण होताना, जे अजून तर ते पूर्ण नाही आहे, पण गाभाऱ्यामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा कालच झाली आणि अशा प्रसंगी बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस अयोध्येमध्ये कारसेवकांनी कारसेवा केली त्यावेळेस खंबीरपणे की माझ्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे अशी भूमिका स्वर्गीय बाळासाहेबांनी त्या ठिकाणी घेतली. इतर नेते त्यावेळेस या विषयापासून लांब पळत होते आणि बाळासाहेबांचं हिंदू धर्म असेल, मराठी माणूस असेल, कायम याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहायची भूमिका बाळासाहेबांनी घेतली. परंतु बाळासाहेबांचं हिंदुत्व आपण एक समजून घेतलं पाहिजे की बाळासाहेबांचं हिंदुत्व हे 18 पगड जातींचं होतं, सर्वसमावेशक असं हिंदुत्व होतं आणि बाळासाहेबांनी कधी हिंदुत्वाच्या नावावर त्या ठिकाणी मतं मागितली नाही. जिथं जिथं हिंदू धर्म अडचणीत येईल किंवा हिंदू बांधवांना गरज पडेल त्या त्यावेळेस बाळासाहेबांनी शिवसैनिकांना आदेश देऊन त्या ठिकाणी खंबीरपणे पाठिंबा हिंदू धर्माला, हिंदू बांधवांना दिला. परंतु या गोष्टीचं त्यांनी कधीही मताकरता राजकारण केलं नाही. अशा बाळासाहेबांची आठवण निश्चितच येते. बाळासाहेब जर असते तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद झाला असता. आज आपण बघतो काही लोक स्वतःचे कुठले तरी फोटो दाखवून आम्ही त्याच्यामध्ये फार मोठं काम केलं असं दाखवतात. वास्तविक पाहता सगळ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे की कार सेवकांमध्ये सगळ्यात जास्त धाडसानी जर कोणी होतं तर ते बाळासाहेबांचा शिवसैनिक त्याच्यामध्ये सामील झालेला होता आणि गावागावातला खेड्यापाड्यातला शिवसैनिक होता. आणि त्यामुळं आजच्या जयंतीच्या दिवशी बाळासाहेबांची प्रकर्षाने आठवण येते. मी पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करून आज त्यांच्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रवासियांना मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरोखर हे वातावरण बघता सरसेनापतींची खूप आठवण होते की आज ते जर हयात असते तर आज हा रामलल्लाचा उत्सव याच्यापेक्षा दुपटीने साजरा झाला असता. खंत वाटते बाळासाहेबांची. आज या निमित्तानं मी संपूर्ण कोपरगाववासियांना आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही जे काही घडलो ते केवळ बाळासाहेबांच्या विचारानं आणि त्यांच्या प्रखर हिंदुत्वाच्या विचारानंच आम्ही घडलेलो आहोत. म्हणून आज आम्ही कुठल्याही पक्षात असो, पण आमचं दैवत हे फक्त बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेच आहे. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि नेताजी सुभाषचंद्र बोस या दोघांची आज जयंती असल्याने त्यांना मी कोपरगाव शहर शिवसेना आणि कोपरगाव माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख सहसंपर्क प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली हे नियोजन करण्यात आले. त्यामुळे समस्त शिवसैनिक व पदाधिकारी संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आणि त्यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देते.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.